घाई करू नका, स्थानिक गट आहे बैलगाडीचा. सुयोग सुरेश पाटील रांजणखार, कुमार जय मल्हार कडवे मिलकतखार, जय मल्हार कडवे मिलकतखार, सिद्धार्थ राम रामनाथ कडवे मिलकतखार, गणपत दत्तात्रय ठोंबरे, अंश राकेश ठाकूर फोपेरी, श्री संदेश नवटणेकर पेडांबे सुटला गटका, श्रावणी स्वप्नील पाटील, सुहास महेश पाटील मांडवा आणि दामोदर बालू पाटील मांडवकार. या गटामध्ये मला वाटतं स्पेशल गट आहे, इथले स्थानिक आहेत आणि स्थानिकांना संधी मिळण्यासाठी अमित दादाच्या माध्यमातून हा गट केला गेला. अर्थात आनंद घेण्यासाठी आणि या स्पर्धेचा आस्वाद घेण्यासाठी हा गट गेलेला आहे, कारण हा गट जर पाहिला तर आपण स्पेशल गट आहे. स्थानिक गट बैलगाडीचा गेले आहे. तदनंतर आपण पाहणार आहोत गट क्रमांक एक जाईल, परंतु विनंती असणार आहे जी मेन लाईन आहे या मेन लाईन वरती काही रसिक प्रेक्षक जे दर्जी रसिक प्रेक्षक आहेत ते उभे आहेत, त्यांना मी विनंती करतोय कृपया आपण थोडं पुढे जाऊन आनंद घ्या, जेणेकरून ही स्पर्धा तुम्हाला पाहायला मिळेल आणि अगदी अंतिम रेषा जी आरंभ रेषा आहे तिच्यावरचा निकाल आम्हाला व्यवस्थित देता येईल. हॅलो, बैलगाडी गट क्रमांक दोन, खरं तर स्पेशल गट गेल्यानंतर याला बैलगाडी गट क्रमांक एक म्हणायला पाहिजे, परंतु आपण इथे दोन लिहिल्याप्रमाणे वाचतोय. श्री अनिल बालकृष्ण मराठे झिराड, कैलासवासी महादेव रामचंद्र गावंड दिघोडी, श्री प्रवीण भालचंद्र पाटील चालमला, कुमार मीत अक्षय ठोंबरे मिलकतखार, विनीत जितेंद्र वर्तक वरसोली, विलास महादेव पाटील कावाडे, नागेश्वर हटाळे नागाव, यशराज विकास म्हात्रे रांजणखार, जनार्दन अनंत भगत आवाज, मानसी जयेश दलवी बैरोली आणि बारांचा देव नवखार असे अकरा स्पर्धक असणार आहेत.
नाव घ्या विशेष.
हॅलो, तत्पूर्वी मी विनंती करतोय या मंडळाच्या वतीनं अर्थात अमितदादा नाईक यांच्या वतीनं या मंचावरती मी विनंती करेन सन्माननीय संदीप भाऊ म्हात्रे आणि त्यांच्या समवेत प्रकाश दादा ठाकूर, मी आपल्याला विनंती करतोय आपण मंचावरती चालायचं आहे, आपण मैदानात आहात. संदीप भाऊ म्हात्रे आणि प्रकाश दादा ठाकूर, मी आपल्याला विनंती करतोय आपण व्यासपीठाकडे चालायचं आहे. चला तर रसिक प्रेक्षकांना जी उत्कंठा आहे, दुक्का घोडागाडीमध्ये प्रथम क्रमांक गुलाल भंडाराचा मानकरी कोण ठरलाय तर आपण पाहूया. वीर सारळ अर्थातच कैलासवासी शशनाथ वार्डे यांची गाडी दुक्क्यामध्ये प्रथम क्रमांकाची मानकरी ठरलेली आहे. विजय स्पर्धकाचं अभिनंदन. तर द्वितीय क्रमांकाला बोडणीची गाडी अर्थात श्री अंबर पंढरीनाथ नाकवा यांची गाडी द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरते, दुक्का घोडागाडी, अभिनंदन. आणि तिसऱ्या क्रमांकावरती आपण पाहतोय चिन्मय पाटील वाडगाव यांची गाडी तिसऱ्या क्रमांकावर विराजमान झालेली आहे, अभिनंदन. हॅलो, मी विनंती करतोय मैदानामध्ये सन्मान्य पंढरीनाथ नाखवा जर आपण असाल तर आपण व्यासपीठाकडे चालायचं आहे. मैदानामध्ये पंढरीनाथ नाखवा जर आपण असाल तर मी विनंती करतोय आपण मंचावरती चालायचं आहे. हॅलो, बैलगाडी गट क्रमांक एक वाचायचा राहिलेला आहे, तत्पूर्वी आपण तयार राहायचा. बैलगाडी गट क्रमांक एक आणि एक सूचना आलेली आहे, पंच कमिटीच्या वतीने एक सूचना आलेली आहे. जर एका घोडागाडी, दुका घोडागाडी किंवा बैलगाडीचा कोणताही गट ज्याच्यामध्ये एक दोन तीन नंबरची अनाउन्समेंट केल्यानंतर जर कोणाचा काही प्रॉब्लेम असेल, जर कोणाच्या मनात शंका असेल तर कृपया पंचांशी संपर्क साधा, अन्यथा स्पर्धा संपल्यानंतर तुम्ही येताय माझी गाडी पावलात होती तर तो निर्णय देण्यात येणार नाही. तुम्ही म्हणाल की व्हिडिओ बघा तर तसं काही होणार नाही. जी पंच कमिटी आपला जीव धोक्यात टाकून, खरं तर मी सर्व पंच कमिटीला खूप खूप धन्यवाद दिले. मोठ्या प्रमाणात बैलगाडी संघटना या ठिकाणी टिकवण्याचं काम ही पंच कमिटी करत असते. स्वतःचा जीव धोक्यात टाकून ते दहा ते पंधरा पंच आपले मेन लाईनवरती, आरंभ लाईनवरती असतात. दोन्ही बाजूनी इकडून तिकडून गाड्या येत असतात आणि त्यांना खोटं ठरवण्याचं काम आपण करत असतो वारंवार प्रत्येक स्पर्धेमध्ये.
तर आता माझ्याकडे त्यांनी येऊन सूचना दिलेली आहे, जर कोणाचा काय प्रॉब्लेम असेल, एक दोन तीन नंबरचे अनाउन्समेंट झाल्यानंतर कृपया तुमचा काय प्रॉब्लेम असेल एकतर माझ्याशी संपर्क साधा किंवा पंचांशी संपर्क साधा. धन्यवाद. बैलगाडी गट क्रमांक एक कडे वळतोय. बैलगाडी गट क्रमांक एक मध्ये स्थिती संजय पाटील मात्रोली, शुभम संजय गावंड दिघोडी, कैलासवासी अनंत गणपत पाटील धोकोडे, विराज विजय शिंदे झालखंड, नंदकुमार भास्कर बेंद्रे किहीम, कैलासवासी शंकर बालाराम घरत नागाव, जिजा अक्षय जाधव मुशेत, जीजा दिनेश जोशी सातिर्जे, सोजवल बालाराम ठोंबरे मिलकतखार, कुणाल जयवंत वर्तक वरसोली, अथर्व नरेंद्र म्हात्रे किहीम, कैलासवासी दत्तात्रय नथू मोकल मांडवखार आणि सिद्धांत सचिन पाटील मांडवखार. बैलगाडी गट क्रमांक एक तयार राहायचा आहे, घाई करू नका.